अ, भाऊ, तुम्ही कुठून आलते आणि तुम्हाला काय त्रास होता?
मी नाशिक रोडून आलो आणि मला त्रास असा होता का माझी पूर्ण मान ना इकडं होत होती ना इकडं होत होती.
हं.
रात्री झोपता येत नव्हतं मला आणि खास करून माझे हात जमिनीला कधी लागतच नव्हते.
हं.
तसं इथं आलो, ज्यावेळेस मी मशीनची जी ट्रीटमेंट घेतली त्या मला मशीनची ट्रीटमेंट चालू असताना म्हणजे त्रास झाला, पण त्याच्यानंतर जे माझं शरीर मोकळं झालं आहे का माझा मलाच असा भरोसा पटून नाही राहिला का मी इथं आल्यानंतर काही असं चमत्कार झाल्यावानी का मी रोजच्या रोज रात्री तर मला असं वाटायचं का मी काय होतं मला आणि काय नाही, झोपताच येत नव्हतं, इकडं नाही इकडं नाही सरळ नाही.
हं. असं. असं.
पण इथं आल्यानंतर मला फार फरक पडला आणि मग खरंच मला इथं आल्यानंतर एकदम व्यवस्थितशीर वाटलं.
तुम्हाला ते अँकोलॉजी स्पॉन्डिलिसिस म्हणजे बांबूवातासारखा प्रकार आहे आणि तो बांबूवात झाल्यासारखं म्हणजे म्हणजे मणके एकमेकाला चिटकणं किंवा त्याच्यामध्ये गाठ.
हा हा बरोबर. हा, याच्या आधी एका दवाखान्यात गेलो होतो, त्यांनी पण सांगितलं असंच झालं आहे, पण त्यांचे पतपाणी लय असल्यामुळं मी तिथं गेलो नाही.
अच्छा अच्छा.
तुमचा व्हिडिओ पाहिला यूट्यूबला, मग त्याच्यावरती पहिले मी तुमची ती पॅम्पलेट वाचलं पूर्ण, ना गोळी ना औषध ना एक्सरे वगैरे काही नाही, त्याच्यामुळं मी खास करून तुमच्या इथं आलो, पत पाणी नसल्यामुळं.
हं, हं. बरोबर बरोबर.
हो,
आता किती टक्के आराम वाटतंय तुम्हाला?
कमास कम मला शंभरात चाळीस टक्के आराम वाटला आहे. एक हो,
चाळीस टक्के आराम वाटतो. म्हणजे आता मान मोकळी फिरायला लागली तुमची.
मान फिरतीये. तुम्हाला सांगतो, असं शरीर असं बसल्यावर जड वाटायचं, झोपलं का असं जड वाटायचं, असं मोकळं वाटतंय.
अच्छा. मोकळं वाटतंय. मान आता उजवीकडं डावीकडे फिरायला.
हे वा, इकडं होतीये इकडं होतीये होती.
असं पहिले होऊन देत नव्हती का?
म म्हणजे पहिले असं केलं का लगेच तकलीफ व्हायची, इकडे गेले का तकलीफ व्हायची.
असं. आणि खाली वाकायला कसं वाटलं आता काय?
खाली वाकायला म्हणजे बघा, असं जर राहिलो मी, मी सकाळी जर असं केलं तर मी एवढाच व्हायचो.
हं. हं.
त्याच्यानंतर आता इथं ट्रीटमेंट घेतल्यानंतर हे बघा,
अरे वा वा, खूपच जबर फरक पडला तुम्हाला, जबरदस्त आहे.
हे बघा,
अरे वा, पहिलं असं होता येत नव्हतं का?
असं झालं का दुखायचं मला, फार तकलीफ व्हायची.
असं. बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद. म्हणजे मलाच फार बरं वाटलं तुमच्या इथे येऊन. जितक्या तुम्ही बोलावशाल दोन वेळेस तीन वेळेस येऊन मला पुरं बरं व्हायचं आहे. तुम्ही सांगाल तेवढ्या वेळ येईन मी, मला बरं व्हायचं आहे.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, नक्कीच होणार.
हो, ओके.
धन्यवाद.